नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे हिरव्या मुगाच्या डाळीचे वडे. हिरव्या मुगाच्या डाळीचे खुसखुशीत वडे करण्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं हिरवी मुगाची डाळ तीन तास आपण छान स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. एक वाटी रवा घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. एक चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंग, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि मीठ. आता व्यवस्थित निथळून घेतलेली ही डाळ आपण याच मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊयात. खूप बारीक वाटायची नाहीये, मध्यम आकारात वाटून घेऊ. दोन बॅचमध्ये आपण ही वाटून घेऊ. ही जाडसर घेऊन वाटून घेतलेली मुगाची डाळ आपण आता ही या एका बाउलमध्ये काढून घेऊ. याच्यात आपल्याला हा एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. ह्याच्यात आता बाकी आपण सगळं साहित्य एकत्र करून घेऊ. रवा टाकून झालेला आहे, कांदा टाकून घेऊ, हिंग टाकून घेऊ, ही लसणाची पेस्ट टाकून घेऊ, हिरवी मिरची लसूणची, कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट. जर तुम्हाला तिखट जास्त हव नको असेल तर तुम्ही लाल तिखट स्किप करू शकता, आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे एकसारखं मिक्स करून घेऊ. या मिश्रणात रवा टाकल्यामुळे हे आपण पाच ते सात मिनिटांसाठी असंच ठेवून देऊ, म्हणजे रवा फुगला जाईल. तुम्ही आता पाहू शकता आपलं तेल पण गरम झालेलं आहे आणि रवा पण छान भिजलेला आहे, त्यामुळं पीठ छान तयार झालेलं आहे. तर असा आपण हा गोल गोल वडा तयार करून घेऊ. त्याला थोडेसे हे वरनं मुगाची डाळ लावून घेऊ, म्हणजे आपण खाताना दाताखाली आल्यानंतर छान कुरकुरीत लागते. आणि आपण हे तेलात सोडू. फक्त उलटायची घाई करायची नाही, कारण दोन्ही बाजूनी तो भाजला गेला पाहिजे. लगेच लगेच उलटायचं नाही, कारण तो भाजला गेला पाहिजे. फक्त असं वरनं थोडं थोडं तेल सोडत राहायचं, म्हणजे तो आतनं पण व्यवस्थित भाजला जाईल. आता आपण ह्याला उलटा करून घेऊ.
तुम्ही पाहू शकता आपला हा वडा छान लालसर रंगावर तळून झालेला आहे. असेच आपण बाकीचे सगळे करून घेऊ. हिरव्या मुगडाळीचे वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपले हे हिरव्या सालीच्या मुगडाळीचे वडे तयार झालेले आहेत. आजचा आपला हिरव्या मुगाच्या डाळीच्या वड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.